Poonam Thube vlog आपलं स्वागत आहे.
मुलं खूप एन्जॉय करतायत पिकनिक magicshow.
वस्तू नाही. ओके, सगळी लोकांच्या समोर हिरव्या कलरचा चेंडू आहे, याला मी रुमाल मध्ये बंद करतो. आस्तीन माझी लांब आहे आणि बॉल बघा याच्यात आहे. ए चाली बाबा लवकर घेऊन जा, बघा हात रिकामी. मॅडम जरा इथे या बेटा, ये इथे. याला असं पकडा. शबा तू ये माहित नाही, हा ये ना. अरे कशाला घाबरताय, मी काय गायब करतो का?
आमच्या टीचर्सला पण घेतले त्यांनी हेल्पला.
बघण्यासारखे कार्यक्रम आहे. हे बेटा दुसरा हाताने चेक कर बघ, बॉल आहे का गेलं बघ, आहे ना, त्याला जायला देऊ नको. साडेआठ रुपयाचा चेंडू आहे. हा पहिले बोललं ते बोला. हा हे बघा केस केलंय, वारा सोडतंय. माझ्याकडे एक बॅग आहे आणि बघा हे बॅग बघा खाली, याच्यामध्ये काय वस्तू नाही. हे बेटा प्लीज कुठे आहे एनिथिंग साईड मॅडम, काय भेटलं का? हात बाहेर काढा. तरी पिशवी तुम्हाला उरपाटी करून जातो, नाहीतर तुम्ही म्हणणार काका काय ना काय लपवून ठेवला असेल. याला परत सरळ करतो. तरी तुमच्या मनामध्ये काय विचार आहे का काका काय ना काहीतरी आहे. हे बघा काय राहिलं तर तुटणार नाही तर खाली पडेल. बॉल बघा ते मॅडमच्या हातात आहे. एक दोन तीन चार, come on Charlie very quick. हे बेटा याला खाली टाका, हे असं करा. हे हातात आणि हे हातात. बाबा चेंडू आहे ना बेटा, हे पोरी बॉल आहे ना, ओके. एक दोन तीन चार, हप. हे बघा बॉल केच केलाय, त्याला वारा सोडताय. थोडं का असे हात वर करा बेटा, आहे ना बॉल, सोडा सोडा. बॉल गेला नाही, बॉल ते पोरीच्या हातातच आहे. असा हात करा. हप. हे बघा हे बॉल केच केलाय आणि बघा हा बॅग मध्ये सोडताय. थोडं का असं हात वर. पहिले पिशवीमध्ये चेक केलं का होता का, आतमध्ये हात घाल का आलं तर सगळे पोरं लोकाला, ताई माणसाला, मॅडमला दाखव.
Be quiet.
मी तुम्हाला पहिलेच काय म्हणलं, अजिबात गडबड नाही करायची. शांतनं बघितलं तुम्हाला लय आवडणार. ओके. आणि जर कधी तुम्हाला कार्यक्रम दिसला तर मला सांगायचं, काय प्रॉब्लेम नाही. हा, माझ्याकडे बघा दोन मॅजिक स्टिक आहे. याच्यामध्ये दोन फ्लॉवर लावलेले आहेत. एकाचं नाव आहे चंगू, एकाचं नाव आहे मंगू. ये है चाली, ये है माली, ये है मम्मी, ये है पापा. हे माझ्या बोलण्यावर चालतंय. कसं चालेल लक्ष करा. ए चलो भागो दौड़ो चलो चलो चलो, कभी नहीं चलेगा. सब बच्चा लोग ऐसे बोलो पू, ऐसे बोलो पू पू. Very nice. देखो मैजिक बहुत नरम है, आपको थोड़ा कड़क होता है. असा हात कर, हात झटका, तोंडावर हात फिरव,
Not you.
ऐसे बोलो हा हा. अरे असं म्हण की हा हा. एक हाताला म्हण हे, दुसऱ्या हाताला म्हण हो.
Children.
हा समान नाही तर भेटतो बघून टाकले. बरं खरं बोल बेटा, कधी असं मित्रमध्ये तुमची शैलीमध्ये टाइमपाससाठी कधी तुम्ही पानं पत्ते कधी खेळले होते का? नाही खेळले होते. आज काका बरोबर खेळणार का? सगळे दादा सगळे आमचे भाऊ टाइमपाससाठी बावन्न पानानं खेळतात. हे पोरी आणि मी एकच पानानं खेळतो. किती नंबर पान आहे? किती आहे रे? दोन नंबर. कुठला कलर आहे? Red colour. मागचा पण कलर बरोबर लक्षात ठेवायचं. हे पानाला असं पकड बेटा और फूक मारून मस्त दोन पीस करून टाक. बोलो फू थर्टी टू. लवकर असं पान फाडू नको, मॅजिकचं पान आहे. असं पकड. काय पोरगी आहे बघा आपली. फूक मारून दोन कर म्हणलं तर मर्ज दोन करून टाकले. किती गेले बेटा? दोनचे चार कर, फाड फाड. चारचे आठ कर. ताई पानं मी फाडत नाही. पानं जर माझ्या हातानं फाडून कार्यक्रम दाखवलं ते गोष्टी वेगळी आहे. पाणी हे पोरी फाडतात, लक्ष करा. मी म्हटलं का बेटा असा फाड तसं फाड म्हणून तुमची इच्छा ना फाडली ना, उजवा हातात सगळे पान असं ठेव तुमचे.
आता जादूच्या प्रयोग प्रयोगासाठी आमच्या गीतिका टीचर गेल्यात समोर.
किती पीस केले? आठ. एक दोन तीन चार अप आणि जा. पहिले जसं एक होता असं एक कर बेटा.
होईल का? आणि किती पीस आहे? आठ. ए चॉली बाबा, लवकर घेऊन ये. त्यातलं किती पीस काढलं? एक. आणि एक पीस आहे ना त्या मॅडमकडे दे. हे बघा, सगळे लोक पोरं उठू नका. एक, दोन, तीन, चार. हे बेटा, इसको ऐसे पकड़ो, इसको घुमाना नहीं, ओके? ऐसे हाथ वर कर, ऐसे ऐसे पकड़ो, टू फिंगर में, सबको दिखना चाहिए. ताई, तुम्ही लोणावळ्यावरून आले ना? तुमचं वन वन गावमध्ये माझा कार्यक्रम झाला, नागरगावमध्ये झाला आणि कुसगाव कुसगाव वाडी म्हणताय ना, कुसगाव वाडीमध्ये, भंगारवाडीमध्ये, त्या भागामध्ये माझा खूप नाव. हे पोरांनो, गडबड नाही करायची. किती पीस फाडली होती बेटा? आठ. एक पीस त्या मॅडमकडे आहे. याच्यात किती आहे? सात. सगळे पीस याच्यावर ठेवतो. एम्प्टी खाली आहे मॅडम, काही वस्तू नाही. असा हात कर बेटा, दुसरा हात याच्यावर लाव. Very good. थोडकं म्युझिक जर वाजवलो ना, नुसतं तीनदा असं म्हणायचं. कसं म्हणणार? आई दिवाली, आई दिवाली, आई दिवाली, आई दिवाली, तीनदा म्हणायचं. पान एक होतील. ओके.
आई दिवाली, आई दिवाली, आई दिवाली.
काल एक मॅडमला सांगितलं आई दिवाली, तो मॅडम काय म्हणतो? आई आली, आई आली, आई आली. किती पीस पाहिजे होते तुम्ही? आठ. कोण पण मॅजिशियन आहे ना मॅडम, एवढे जवळनं चालाकी करू शकणार नाही. त्यांच्याकडे असिस्टंट असतात चालाकी करण्यासाठी. पानं मी फाडलं नाही, पानं मॅडमनी फाडलेले. लक्ष कर बेटा. मॅडम, एम्प्टी खाली आहे बघा. अरे, आमची पोरीने पानं फाडली होती.